आदिनाथ सहकारी साखर कारखाने निवडणूक चालू आहे आणि प्रचारही जोमानं चालू आहे. तुम्ही एका पॅनल ह्याचा गटाचं तुम्ही पॅनलचा एक उमेदवार आहात. काय नेमकी परिस्थिती, अशी तीन गट का पडलेत आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय अजेंडा घेऊन जात आहे?
नाही नाही, आता ही तीन गट म्हणण्यापेक्षा आमचा एकच गट सक्षम आहे.
हम्म, हम्म,
आता ही जी दोन गट आहेत, आता तुम्ही भागात फिरताय का, संजय मामाने ऑलरेडी म्हैसगावचा कारखाना ऐकलेत, बरोबर?
हम्म, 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 हम्म,
आणि तो कारखाना ऐकून ही बंद पडका कारखाना चालू करा ते निघाले तर.
हम्म,
आणि आता समजा विद्यमान आमदार साहेब आहेत नारायणराव पाटील, त्यांनी एक पॅनल तयार केला.
हम्म,
पण आम्ही सक्षम आहे ना, आमची पुरी पाटी जवळ सरची.
हम्म, हम्म,
आणि सरने ऑलरेडी सांगितले आम्ही 50 कोटी रुपये सरनी वैयक्तिक 50 कोटी रुपये घेऊन पहिलं साखरेचं पोतं निघेपर्यंत एकही रुपया कोणाला मागायचं नाही, काय नाही.
हम्म, हम्म,
त्यात आदिनाथच्या कामगाराच्या पगारी असतील, नंतर उत्पादक सगळ्यांचं असेल, हो हो ऊस उत्पादक ती बिलं तर आहेत, पण वाहनदार असतील, हां, सगळ्यांचं पेमेंट ऑलरेडी सगळं पहिलं 2-3 महिने सगळं पैसे ऑलरेडी सर 50 कोटी रुपये ऑलरेडी एकटा माणूस एक सर एवढं पैसे आहेत.
हम्म. ऊस उत्पादक. हम्म. वाहनधारक, हां, ऊस वाहतूकदार. हम्म, हम्म. कारण आता काल त्यांच्याच पॅनलचं हे झालंय, प्रचाराचा शुभारंभ झालाय, नारायणराव पाटील असतील आमदार साहेब, परत दुसरीकडं माजी आमदार संजय मामा शिंदे यांचं सुद्धा प्रचार जोमान चालू आहे, तुमचाही प्रचार चालू आहे पॅनलचा.
हम्म, हम्म, हम्म.
पण शेतकऱ्यांमध्ये विश्वास देणारा म्हणजे असं तुम्ही काय म्हणून विश्वास संपादन करताय की शेतकरी गोंधळत आहे? कारण सुरुवातीला त्यांनी सुद्धा नारायणराव पाटील यांना सुद्धा पॅनलला तिथून संचालक मंडळ निवडून आणलं, त्यांनीही कारखाना चांगला चालवला आहे.
हो बरोबर आहे, सगळ्यांना दिले, हो सगळ्यांना देऊन बघितले कारखाना.
हम्म.
आता फक्त एकच आहे की ह्या तुमच्या माध्यमातून एकच फक्त सरांना एकदा चान्स द्यावा. आणि सरची पुरी पाटी आहे, बरोबर का?
हम्म. हम्म.
पुरी पाटी आम्ही विधानसभेला बी सहकार्य केलं सरांना, सर विधानसभेला बी ही उभं होते.
हम्म.
आणि कुरी पाटी असल्यामुळं आणि निश्चित ऊस उत्पादक शेतकरी हा सूक्ष्म आहे आपलाही, आणि हे सगळे विचार करणारी माणसं इथं सगळ्यांना देऊन बसलोय.
बरं बरं.
फक्त आता एकदा सरांच्या हातात द्यावं आणि सर कारखान्याला गतवैभव निर्माण करणार म्हणजे करणार.
सध्या स्थितीला तुम्ही फिरताय, शेतकऱ्यांच्या समोर राहताय, ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर, शेतकऱ्यांची मानसिकता काय?
हां हां
कारण शेतकरी जे आहेत ते गोंधळून चाललेत, कारण एका बाजूला नारायण बाजूला पण प्रचार ऐकतायत, दुसऱ्या आबाला म्हणजे दुसऱ्या बाजूला संजय मामाचा पण प्रचार ऐकतायत आणि तुमचाही प्रचार ऐकतायत. पण एकंदरीत कुठं तर शेतकरी सभासदाचं म्हणणं आहे की कुणी का असताना कारखाना चालवणारा पाहिजे.
हां, मग आता हे कोणी का आता, हां, मग ह्याच्यापाशी बघण्याचा दृष्टिकोन सरांपाशी सगळं व्हिजन केलं आहे सरांनी.
याकडे कसं बघता? बर.
आणि सगळा कारखाना किती लागते तर एक 25 ते 30 कोटी लागते.
हम्म.
तर ही जी आवालाव केली का नाही 100 कोट आणि 150 कोट, अजिबात नाही.
हम्म.
25 ते 30 कोट असले का नाही आणि ऑलरेडी सरकार तेवढे पैसे आहेत.
हम्म.
म्हणजे संस्थे कर्ज किती?
कर्ज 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 किती तर कारखान्यावर?
250 कोट कर्ज आहे. हां, आम्ही फेडू की,
250 कोटी कर्ज आहे. मग ते फेडणार कसं परत नंतर? बर.
आम्ही फेडू की ती.
बर.
एकदा फक्त संस्था सरांच्या हातात द्या आणि सरांच्या हातात संस्था दिली, 250 कोट not a joke.
हम्म. हम्म.
आता दत्तकलेवर 6 ते 7 हजार विद्यार्थी शिकतात आणि त्यांची रेग्युलर पगार बी आहे कंटिन्यू सगळ्यांचं स्टाफचा.
हम्म. हम्म.
त्यांचा स्टाफचा पगार किती आहे? जेवढा आदिनाथ सहकारी सहकारी करणारे कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि संस्थेचा पगार एकच आहे.
हम्म. हम्म.
1.5 कोटी रुपये संस्थेचा पगार आहे सर, तेवढं रेग्युलर चालू आहे.
हम्म. हम्म. बर. हे सक्षमपणे चालवतील असं वाटतं तुम्हाला?
हो, 100%.
बर. कारखान्याचा अनुभव नाही असं बरेच जण सभासद म्हणून बोलण्यात नाही आलं. आता जे तुम्ही म्हणताय सरांना संस्था तर आहे, संस्थेत त्यांनी म्हणजे एवढं चालवतात करतात, पण कारखान्यासाठी काय अनुभव आम्ही असं विचारलं असतं तर त्यांचं उत्तर आलं की संस्था चालवतात त्याप्रमाणे कारखाने चालवतील, पण नेमकं संस्था चालवताना कारखान्याचा अनुभव काय असं तुम्हाला म्हणायचं असं.
हां हां, बरं, हां, इथनं पाठीमाग इथनं, बरं बरं, इथनं बरं, ते पण दत्तकला शिक्षण संस्था आहे, हे पण संस्था आहे सहकारी.
हम्म.
आणि कोण म्हणलं सरला अनुभव नाही?
हम्म. हम्म.
अहो सरांना इतका अनुभव आहे का नाही, ही कुठल्याच माणसाला जेवढा अनुभव नाही तेवढा सरांना अनुभव आहे.
बरं.
हो, मी प्रत्यक्ष आता जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालं सरासंग फिरतोय.
हम्म.
सरांचे संबंध फडणवीस साहेबापाशी आहेत, अजितदादापाशी आहेत, एकनाथ शिंदे साहेबापाशी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही म्हणताल तिथं, आणि कसं आहे सर म्हणजे काय माहिती आहे का, आणि संस्था चालवायचा अनुभव म्हणल्यावर सहकारी साखर कारखाना चालवायला बरं. हां, पाठीमागचं ही जी इलेक्शन झालं, हे पाठीमागचे जेवढी सभासद झाले किंवा संचालक झाले, हे झाले, त्यांना काय अनुभव होता?
हम्म. हम्म. हम्म.
नाही, त्यांना काय अनुभव होता?
हम्म.
मग आमच्याच सरला अनुभव नाही का?
हम्म. आता मागच्या आता प्रत्येकजण भाषणामध्ये म्हणत आहेत की आम्ही कारखाना सक्षमपणे चालू, कुणी म्हणतं आमच्या वडिलांचं स्वप्न आहे त्यासाठी आम्ही हा कारखाना एकदा पुन्हा एकदा आम्हाला संधी द्यावी, आम्ही तो पुन्हा एकदा सक्षमपणे मानानं डोलानं आम्ही शेतकऱ्याचे पहिले दिवस आम्ही आणू, असं काही जण म्हणतायत. आणि एकीकडे आम्ही कारखाना निवडून द्या आम्हाला, आम्ही कारखाना पहिल्यापासून चांगल्या पद्धतीने चालू, ज्यावेळेस जसे मामा होते पूर्वी काळात त्यांनी जसे कारभार केला त्या पद्धतीने आम्ही कारभार करू असं त्यांचं म्हणणं आहे. याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, आता आता तुम्ही जी प्रश्न विचारला, आता त्यांचा पॅनल नाही ना,
हम्म. हम्म. हम्म.
बरं.
कैलासवासी दिगंबररावजी बागल मामा, गुमरे सर, रश्मी बागल साहेब असतील, दिदी साहेब असतील, दिग्विजय भैया बागल असतील, मला दाजी म्हणते तर आमचे लय जवळचे नातलग आहे ते आणि ते 100% आहेत, सक्षम आहेत.
हम्म. हम्म. हां. हम्म. हां. हम्म.
काय अडचणी असल्यामुळं त्यांना कोड्यासाठी जरा पॅनल माघारी घ्यावं लागलं.
बरं. आता यामध्ये बागलगट माघारी घेतली या निवडणुकीतून आणि जगताप गट सुद्धा निवडणुकीने. काल तर जगताप एका आपले आमदार त्यांच्यासोबत दिसले होते प्रचार सभेमध्ये, प्रचाराच्या शुभारंभामध्ये. नेमकं काय म्हणावं, म्हणजे पाठिंबा कुणाचा कुणाला आहे?
नाही नाही, ते सांगता येत नाही पाठिंबा कुणाचा आहे काय. 13-14 तारखेपर्यंत कुठं काहीच कुणाला काही सांगता येत नाही पाठिंबा कुणाला काय.
बरं.
आणि आम्ही फक्त काय, आम्ही बागलांचा आशीर्वाद घ्यायला जाणार, आम्ही जगताप साहेबाचा आशीर्वाद घ्यायला जाणार.
बरं. मग
आणि निश्चित मला खात्री आहे की आम्हाला दोन्हीही गट आम्हाला सहकार्य करणार.
सहकार्य करतील.
हो, 100%. अशी माझी ग्वाही, म्हणजे माझा एक अनुभव.
शेतकरी सभासदांना काय आवाहन करणार आहे?
का नाही, कारखानाचा आमच्या ताब्यात द्या, तुम्हाला बिल पेमेंट सगळं, ऊस उत्पादक सगळं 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 काय असेल ते सगळं.
मग या अगोदर का म्हणजे जे उभारले त्यांना का करू नये असं मतदान तुम्हाला म्हणायचं?
नाही, ते सांगू शकत नाही. नाही, ते आधीची पार्टी होती.
बरं. हम्म.
मी पण बागल पार्टीत होतो पहिल्यापासून.
हम्म.
आम्ही बी 2-3 संचालक, मी 2 ते 3 संचालक करण्यात कारणीभूत मी माणूस आहे.
हम्म.
मी सुधीर साळुंखे 3 संचालक केलेला माणूस आहे मी.
बरं. आता तुमच्या पॅनलच का मतदान करावं असं तुम्ही म्हणताय?
सक्षम आहे आम्ही, पुरी पार्टी आहे, डाग नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि देऊन बघा.
नाही कारभार झाला तर?
काय नाही कारभार दिला की राजीनामा.
बरं.
हां, राजीनामा लगेच. आणि आमचे शेअर आहेत, शेअर्स आहेत, सभासद होल्ड आहे, सगळे आहे ते. आणि हो, 100%, 100%, 100% सरांच्या एक वेळेस फक्त कारखाना सरांना देऊन बघा.
म्हणजे चांगल्या पद्धतीने कारभार चालू शकाल असं तुमचं म्हणणं आहे.
दिला, जगतापाला दिला, बागलांना दिला, आबांना दिला, सगळ्यांना दिला, सगळ्यांकडनं सगळ्यांचं बघितलं काय ते.
हम्म. हम्म.
एक वेळेस कोरी पाटी ना, एक वेळेस कोरी पाटी सरांना द्या की एक वेळेस, एक वेळेस सरांना दिला नाही, आम्ही कारभार केला आमच्या कानाला खरं लगेच.
हम्म. हम्म. पुढच्या वेळेस बदल करा असं म्हणणं तुमचं.
हो, नाही नाही सर, अहो एक नंबर सर, व्यवस्थित कारखाना ही चालणारच. आता एवढी मोठी 7 ते 8 हजार विद्यार्थी शिकवते, तर तिथं एवढी मोठी संस्था आहे, एवढी मोठी ही आहे, 45 एकर जमीन not a joke.
हम्म.
Washim यासारख्या गावातनं सर्वसामान्य माणसांनी तिथं गेले तर सर.
हम्म. हम्म.
आणि अजितदादाच्या बांधकरी इथं तुम्हाला माहितीसाठी सांगतो, अजितदादाची संस्था आणि सरची संस्था बांधच आहे मध्ये.
हम्म. बरं.
हां,
त्यामुळे सगळ्या अंगानं ते कारखाना चालवण्यासाठी सक्षम आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अहो 100% 50 कोटी रुपये सरनी ऑलरेडी काढून ठेवले. तर पहिलं साखरेचं पोतं निघेपर्यंत कुणालाही काहीच बोलायचं नाही, काय नाही. एक साखरेचं पोतं पहिलं निघलं की मग नंतर बँकेकडे आम्ही जाणार.
हम्म.
आणि सर सक्षम आहेत ना त्यासाठी. सरांची सगळीकडे ओळख आहे, सगळीकडे आहे सरांचं.